पहिले तर आपली ओळख सांगा.
अ, पिंटू शेठ मोडक वडकी.
अं, आपला कॉकटेल बैलाबद्दल बैलाबद्दल काय सांगाल?
कॉकटेल बैलाबद्दल काय सर्व महाराष्ट्राला माहिती आहे कॉकटेल बैल काय आहे काय नाही, त्यामुळे जास्त काय बोलत नाही. पण त्याचा वेग चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीने पळतोय, गुलाल राहतोय, एवढंच चांगली गोष्ट आहे.
आणि दादा आजचं नियोजन कोणी केलेलं आहे?
नियोजन स्वतः राहुलभाईंनी केलं होतं. ह्या मैदानात ही जोडी निवडली होती, त्या पद्धतीने नियोजन झालं.
हां.
गाडी चांगली, गटाला चांगली पळालेली आहे.
आणि दादा वडकीच्या मैदानात ते झालेली चर्चा त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय म्हणजे कसं असतं, वेळ प्रत्येकावर येते. मथुर ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस त्याला बैल कोण देत नव्हतं. आणि दादांनी बहुतेक आदत वासरांना बैल दिली, ते बैलसुद्धा दादांना नाही बोलले. तेव्हा दादांच्या कुठेतरी मनाला लागलेली गोष्ट होती. आणि त्या मैदानात अं, म्हणले दादा, म्हणले बैलाचं कसं काय नियोजन, म्हणलं बैल घेऊन या, पायरा मी करतो. तर पायरा मी केला आणि बैल नियोजन एकदम छान झालं. गाडीने एक नंबर केला, तिथंच आमचं म्हणजे सार्थक झालं.
आता दादा तुमची अं, राहुल दादाची आणि तुमची चर्चा खूप चालू आहे सोशल मीडियावरती, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चर्चा कधी होती की एका मीरला साथ देणं बैलगाडी क्षेत्रात कसं आहे, मागं पुढं वाढण्यात करतात. सकाळचाच एक प्रसंग आहे, काल एक जण म्हणला मी ह्या गटात गाडी पळवतो, माझी मोठी गाडी, त्यांनी त्या गटात एक छोटी गाडी पळवली. म्हणजे लोकांवर विश्वास हा विषय नाही आहे. म्हणजे लोक एवढी खोटं बोलतात <clears throat> नाही का, म्हणजे की
पहिले बोलतात देतो आणि नंतर बोलतात नाही.
हा देतो नंतर नाही बोलतात. म्हणजे बैल द्यायचं लांबच राहू द्या, गट पळायला बी चुकून सांगतात, खोटं बोलतात. बैलगाडी क्षेत्रात तर खूप अवघड परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कसं आहे, जे एक बैलगाडी मालक आहे, जे पहिली ज्यांना बैल दिली ते परत आपल्याला बैल देत नाही, तेच कुठेतरी मनाला लागतं.
तर मी बोललो आता राहुल दादाचं या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप अं, नाव आहे, कारण की अं, त्यांच्यासारखा गाडा मालक कोणच नाही, कारण की त्यांनी असं कोणताच ब- माणूस नाही, गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्याला पहिल्याला कधीच नाकारलं नाही, पण दादांना नाकारलं, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे ते बैल ज्यांना बैल दिला ज्यांनी बैल, ते दुःख फक्त एक बैलगाडी माझं समजू शकतो काय दुःख आहे काय नाही. कारण ज्यावेळेस आपला बैल पळतो त्यावेळेस आपल्याला शंभर जण मागा लागतं. ज्यावेळेस बैल थोडा आजारात असतो त्यावेळेस कोण फोन पण करत काय विचारत नाही, खूप दुःख असतं. आणि म्हणजे राहुल भाई म्हणजे अं, बैलगाडी क्षेत्रातला हिरोच आहे, त्यामुळे हिरो कधी झिरो होऊ शकत नाही.
कारण की नाही, ते तर आहे. त्यांचं नाव कधीच खाली येऊ शकत नाही, कारण की आता त्यांनी आता पब्लिक म्हणजे आता मी बघितलं इथं एवढी पब्लिक आहे पाहिलं तिथं का धक्काबुक्की होते, कारण की मथुरला खास बघायसाठी येतात ते.
त्यामुळे हिरो हिरोच राहणार कधीच खाली, आणि मथुर कधीच खाली होऊन जाणार नाही. म्हणजे आता मग अशी गाडी फाटीवर गेली होती, कमीत कमी एक हजार लोक बैल खाली सोडायला होती कमीत कमी.
हो.
म्हणजे हे बैलावरचं प्रेम आहे, या जोडीवरचं प्रेम आहे, ही जोडी पळाय भरपूर जणांची इच्छा होती. <laughs> आणि म्हणजे आयोजकांना भरपूर त्रास झाला आमच्यामुळं.
तुम्ही मागच्या वेळेस पण मला मुलाखतमध्ये बोललेले, का राहुल दादा जेव्हा बोलेल तेव्हा माझा बैल शंभर टक्के यांच्याकडे अं, आपलं मुंबईला येईल, त्याच्याबद्दल काय सांगा?
हा, दिवस जवळ दिवस जवळच आलेले आहेत, नक्कीच बैल मुंबईला येईल,
हो. आणि त्याचं नियोजन कोण करणार दादा?
स्वतः राहुल भाईच करतील.
राहुल दादा. अं, धन्यवाद दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.